MMRDA कडून दहिसर पूर्व ते काशीगाव या मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत 4.4 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाली मेट्रो 9ची चाचणी. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मेट्रोच्या केबिनमध्ये मोटरमनच्या शेजारी बसून प्रवास. मेट्रो 9 मध्ये एकूण 8 स्थानकं. या मेट्रोमुळे मीरा भाईंदर, दहिसर या भागातील रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. पहिल्या टप्प्यात दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव अशी एकूण 4 स्थानकं असतील. दोन्हीही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नाही. राष्ट्रवादीच्या बैठकीनंतर अजित पवारांची विलिनीकरणावर प्रतिक्रिया. पक्षातील गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी एकत्र येण्याचं वक्तव्य केलं असणार. राष्ट्रवादीच्या बैठकीत अजित पवारांनी वक्तव्य केल्याची सूत्रांची माहिती. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्रित येतील ही चर्चा केवळ माध्यमांमध्येच, प्रत्यक्षात दोन्ही गट एकत्रित येतील याबद्दल राजकीयदृष्ट्या कोणतीही चर्चा सुरू नाही. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांच्याकडून स्पष्ट. पवार कुटुंबीय एकत्र येण्याबाबत नेहमी चर्चा होत असतात, मात्र या चर्चांचं पुढे काही होत नाही. मंत्री चंद्रकांत पाटील यांचं राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चेवर विधान. तेजस्वी घोसाळकर आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार. घोसाळकरांना कालच मातोश्रीवरून भेटीसाठी बोलावलं. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर घोसाळकर काय भूमिका घेणार याकडे लक्ष. तेजस्वी घोसाळकर पक्ष सोडतील असं वाटत नाही. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. कुख्यात गुंड गजा मारण्यासोबत पोलिसांची मटण पार्टी. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरुज राजगुरू, पोलीस हवालदार महेश बामगुडे, सचिन मेमाने, पोलीस शिपाई राहुल परदेशी यांचं निलंबन. सांगली कारागृहात नेत्यांना केली होती मटण पार्टी. गजा मारणेला सांगलीत नेत असताना कनसे धाब्यावर पोलिसांनी केली मटण पार्टी. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक केल्यानंतर कारवाई केली. कनसे धाब्यावर गजा मारण्याला भेटायला दोघे जण फॉर्च्युनर तर एक जण थार गाडीतून आला होता. या तिघांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ शरद पवारांच्या भेटीला. YB Chavan centre या ठिकाणी शरद पवारांना भेटणार. शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र येण्याच्या चर्चानंतर या भेटीला महत्त्व. मुंबईतील भांडूपमध्ये पिझ्झा डिलिव्हरी बॉयकडून मराठीत बोलण्यास नकार, त्यामुळे मराठी दाम्पत्य आणि डिलिव्हरी बॉयमध्ये वाद, तर मनसैनिक आक्रमक. पिझ्झा बॉय डिलिव्हरीसाठी गेला असता मराठी दाम्पत्याकडून मराठीत बोल तरच पैसे देण्याची अट. सदर घटनेचा व्हिडिओ त्यानं सोशल मीडियावर पोस्ट केला असता नेटकऱ्यांकडून संताप व्यक्त. किल्ले पुरंदरवर संभाजी महाराजांची 368वी जयंती साजरी. किल्ल्यावर शंभू प्रेमींची मोठ्या संख्येनं गर्दी. पुरंदर प्रतिष्ठान आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन.
भूषण गवई यांनी आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू गवईंना सरन्यायाधीश पदाची शपथ दिली. राष्ट्रपती भवनात पार पडला शपथविधी सोहळा. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई 52वे सरन्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतली. यावेळी भूषण गवईंच्या कुटुंबियांकडून जल्लोष साजरा केला गेला. पेढे वाटत केला आनंद व्यक्त. शपथ घेतल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई सर्वोच्च न्यायालयात पोहोचले. न्यायालयात गांधीजींच्या पुतळ्याला फुलं अर्पण केली, तर बाबासाहेब आंबेडकरांना देखील श्रद्धांजली वाहिली. विदर्भच नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला भूषण गवईंवर अभिमान. मी त्यांच्या वडील दादासाहेबांच्या सानिध्यात मोठा झालो. बळवंत वानखेडेंनी दिल्या भूषण गवईंना शुभेच्छा. दुबईमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी. रक्षक प्रतिष्ठान आणि प्रथा UAE यांच्या संयुक्त विद्यमानं दुबईत पहिल्यांदाच पार पडली छत्रपती संभाजी महाराजांची जयंती. 700 ते 800 लोकांची या कार्यक्रमाला हजेरी होती. वसई विरार महापालिकेची नालासोपाऱ्यातील 41 अनधिकृत इमारतींवर कारवाई. या बांधकामांमध्ये 1200हून अधिक कुटुंब बेघर. या कारवाईत बिल्डर अनिल गुप्ताच्या घर आणि कार्यालयाचा समावेश. या प्रकरणी महापालिकेची कारवाई सुरू. गोंदियातील आमगावमध्ये कंत्राटी महिला कर्मचाऱ्याचे 2 चिमुकल्या मुलींसह आमरण उपोषण. नगर परिषदेनं कामावरून काढल्यामुळे उपोषण, तर पुन्हा कामावर रुजू करून घेण्याची महिलेची मागणी. शासन घोषित कर्जमाफीपासून राज्यातील सुमारे 6.5 लाख शेतकरी 8 वर्षांपासून वंचित आहेत. या प्रकरणी 248 शेतकऱ्यांकडून मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल. 12 जूनपर्यंत शासनाला उत्तर देण्याचे आदेश. सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालयात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह 11 कर्मचाऱ्यांवर कारवाई. वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठात्यांनी अचानक भेट देत केली कारवाई. भारताच्या माऱ्यात पाकिस्तानच्या 11 एअरबेसचं मोठं नुकसान झालंय. सरगोधा, नूरखान, भोलारी एअरबेसचं मोठं नुकसान. उद्ध्वस्त झालेल्या एअरबेसचे सॅटेलाइट फोटो समोर आलेत. भारताच्या माऱ्यात पाकिस्तानच्या जाकोदाबाद, सुक्कूर, रहीम यार खान एअरबेसचं देखील मोठं नुकसान. एअरबेसच्या नुकसानीची पाकिस्ताननेही दिली कबुली. या नुकसानीचे उपग्रहाद्वारे टिपलेले फोटो समोर आलेत. पाकिस्तानने भारतीय BSF जवान PK Sahu यांना भारताकडे सोपवलं. 22 दिवसांनंतर पाकिस्तानने अटारी सीमेवरून PK साहूंना भारताकडे सोपवलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.